Shindkheda शहरातील हजारो लोकांचे शुद्ध पेट्रोल आणि डिझेलसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण बिजासनी पेट्रोलियम शिंदखेडा. ना भेसळ ना प्रदूषण आणि पूर्ण शुद्धतेचे विश्वासात्मक मोजमाप. आमच्या मोफत सुविधा: पिण्याचं फिल्टर पाणी, मोटरसायकलमध्ये हवा भरणे, आधुनिक शौचालय, भव्य पार्किंग. विश्वासाचं ठिकाण इंडियन ऑइल लिमिटेडचे पेट्रोल, डिझेल आणि ऑइलचे अधिकृत विक्रेते बिजासनी पेट्रोलियम, होळ रोड, टेंबलाई फाटा, शिंदखेडा. प्रोप्रायटर रावसाहेब अनिल वानखेडे, प्रवीण राजाराम माळी, शिंदखेडा. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस अकरा एकोणीस अकरा. आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील साईलीला नगरजवळ एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकवीस छत्तीस आणि आयशर गाडी क्रमांक एम एच शून्य नऊ ई अकरा चौऱ्याण्णव यांचा अपघात झाला असल्याची घटना घडली आहे. सदर आयशर एस टी बसला ओव्हरटेक करत असताना आयशरच्या मागचा भाग एस टी बसच्या ड्रायव्हर साईडला धडकल्यानं ड्रायव्हर साईड पूर्ण दाबली गेली. सदर आयशर चालक एस टी बसला धडक देऊन दोंडाईच्याकडे पळाला असल्याचे एस टी बसचे प्रवासी योगेश देवरे यांनी सांगितलं. शिंदखेडा पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात सदर रस्त्यावर वाहनाने गस्त करीत होते. सदर घटनेबाबत माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले होते. पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी फोनद्वारे दोंडाईचा पोलीस स्टेशनला संपर्क साधून पोलीस निरीक्षक किशोर परदेशी यांना या घटनेविषयी सांगितलं. तसेच आयशर चालक गाडी घेऊन दोंडाईचाकडे पळला असल्याची माहिती दिली होती. पळून गेलेल्या चालकास त्याच्या आयशर वाहनासह बामणे या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेत पो शिंदखेडा पोलीस स्टेशनला आणले आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. अपघातस्थळी साईलीला नगर येथील रहिवासी मदतीसाठी धावून आले होते. या एस टी बसमध्ये शालेय विद्यार्थी तसेच लग्न समारंभास जाणाऱ्या महिला प्रवाशांची गर्दी होती. श्रीराम कृपेने मोठा अनर्थ टळला असल्याचे सदर प्रवाशांचं म्हणणं आहे. बस चालक विकास भानुदास सोनवणे आणि वाहक मनोज कुमार बाविस्कर यांनी तात्काळ आगार प्रशासनास सूचना दिली असता अपघातस्थळी A T S Bhamre madam स्टाफसह उपस्थित होते. त्यानंतर प्रवाशांना पर्यायी बस उपलब्ध करून देण्यात आली होती. पुढील तपास पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात करत आहेत.
शिंदखेड्यावरून खेतिया जाण्यासाठी येत असताना चौफुलीवर प्रवासी घेतले व इथं स्पीड ब्रेकरवर गाडी आड होती व मी
जोर जोरा को- तुम्हाला काही लागलंय का गा बाकी प्रवाशांना कुठं नाही का?
खेतिया नाही नाही लागलेलं नाही काही, प्रवाशांना बी नाही लागलं.
फक्त मागून तो तुम्ही गाडी पकडायला गेले होते म्हणे पुढे, सापडले का ते?
हा खेती हा गाडी पुढं पकडायला गेला नाही ना, ते खाली होता तो.
गाडी क्रमांक वगैरे माहिती त्यांचा नाही का?
गाडी कमी नाही लक्षात ते इथं अकरा चौऱ्याण्णव काहीतरी म्हणे.
तुमचं नाव काय सर?
विकास बानू.
अ, आमची गाडी अ, सव्वा बारा वाजता शिंदखेड्याहून निघालेली आहे आणि जे मंगल असताना गाडी अ, अ, अकरा नंबरची अशोकची गाडी सारखी गाडी आम्हाला पूर्ण क्रॉस करून चाललेली आहे. बघा, पूर्ण तिरपी गाडी आहे. आमच्या ड्रायव्हरने बाल बाल वाचवलेलं आहे गाडी. गाडीतला एकही प्रवाशाला लागलेला नाही, पण गाडीचा पूर्णतः शो डॅमेज केलेला आहे.
गाडी समोरून ठोकली का मागून आली?
मागून मागून ओव्हरटेक करताना घुसलेला आहे तो. मागून ओव्हरटेक करताना घुसलेला आहे आणि समोरून चालला गेला आहे, इकडून क्रॉस होऊन चालला गेला आहे.
मग दोंडाईच्या रस्त्याला ती गाडी.
हा, दोंडाच्या रस्त्याला गेलेला आहे तो पूर्णपणे.
आता नुकत्याच घडलेल्या घटनेसंदर्भात अ, आयशर आणि बसच्या अपघातामध्ये आयशर अ, या ठिकाणाहून निघून गेलेला आहेत आणि या संदर्भात मी जे- दोंडाईचा पोलिसांचे पोलीस निरीक्षक अ, किशोर परदेशी यांना आताच कळवले आहे आणि गाडी ते ब्रिजवर ते अडवतील आणि पुढील कारवाई आम्ही करू.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.